2-3 दिवसांच्या पासून माझ्या मनामध्ये अक्षरशः आनंदाच्या उकळ्या फुटतायत. प्रचंड आनंद झालेला आहे आणि हा आनंद व्यक्त कसा करावा हा विचार मी गेल्या 2-3 दिवसांपासून करत होतो. आज या ठिकाणी ओबीसी बहुजन पार्टीचे सांगली लोकसभा मतदारसंघातील अधिकृत उमेदवार माननीय श्री प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या प्रचारासाठी मी कोल्हापूरहून सांगलीला निघालेलो आहे. तत्पूर्वी मला वाटलं की आपला आनंद जो आहे तो आपण आपल्या कार्यकर्त्यांच्या समेत या ठिकाणी शेअर करावा, म्हणून या ठिकाणी मी तुमच्या सर्वांच्या समोर आलेलो आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की परभणीमधल्या सभेमध्ये बोलत असताना भारताचे पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांनी सन्माननीय माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांचा उल्लेख करत असताना आपला लहान भाऊ म्हणून त्यांनी त्यांचा उल्लेख केला. त्या गोष्टीचा मला जास्त आनंद होतोय. अर्थातच हा आनंद का होतोय, तर माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांनी स्वप्न बघितलं होतं की एक ना एक दिवस मला या देशाचा पंतप्रधान व्हायचा आहे. आणि माननीय महादेवरावजी जानकर साहेब आपल्या सर्व भाषणामध्ये सातत्यानं सांगायचे की महादेव जानकर एक ना एक दिवस नक्कीच या देशाचा पंतप्रधान होईल. आणि लोक देखील माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांचा उल्लेख करत असताना भारताचे भावी पंतप्रधान म्हणून करत होते. अर्थातच काही जण प्रेमानं हा उल्लेख करत होते, तर काही जण उपहासानं त्यांना भारताचे भावी पंतप्रधान म्हणायचे. बऱ्याच जणांना वाटत होते की हा माणूस काय देशाचा पंतप्रधान होणार आहे, या माणसाला साधं खासदार होता येत नाही आणि तो माणूस देशाचा पंतप्रधान कसा होईल. पण बांधवांनो, आज मला या गोष्टीचा आनंद आहे की माननीय महादेवरावजी जानकर साहेब आज ना उद्या नक्की पंतप्रधान होतील. ते पंतप्रधान ज्यावेळेस व्हायचे त्यावेळेस होतील, पण आज या घडीला ते पंतप्रधानांचे लहान बंधू झालेले आहेत आणि हा माझ्यासाठी या ठिकाणी सर्वात मोठा आनंद आहे. हा आनंद माझ्यासाठी इतका दांडगा आहे, इतका दांडगा आहे की मी माझ्या शेकडो भाषणामधून लोकांना सांगत होतो की माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांची यशवंत सेना, माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांचा राष्ट्रीय समाज पक्ष हा 1 आणि 2 आमदारांच्यासाठी आला नाही, तो 1 आणि 2 खासदारांच्यासाठी आला नाही, माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांचा राष्ट्रीय समाज पक्ष हा एक आणि दोन आमदारांच्यासाठी आला नाही, तो एक आणि दोन खासदारांच्यासाठी आला नाही, तर या देशाचा मुख्यमंत्रीच नव्हे तर या देशातला पंतप्रधान देखील माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांच्या मुठीत असला पाहिजे, यासाठी ही चळवळ सुरू आहे. म्हणजे आम्ही एक आणि दोन आमदारांच्यासाठी चळवळ करत नव्हतो, एक आणि दोन खासदारांच्याही साठी चळवळ करत नव्हतो, तर या देशाचा पंतप्रधान राष्ट्रीय समाज पक्षाचा झाला पाहिजे, आदरणीय महादेवरावजी जानकर साहेब या देशाचे पंतप्रधान झाले पाहिजेत, यासाठी राष्ट्रीय समाज पक्षाची ही चळवळ सुरू आहे बांधवांनो. पण ते पंतप्रधान होतील त्यावेळेस होतील, तो भाग वेगळा आहे. पण आज देशाच्या पंतप्रधानानं त्यांचा उल्लेख माझा लहान भाऊ म्हणून केलेला आहे, त्यामुळे मला जास्त आनंद झालेला आहे. महादेव जानकर आज पंतप्रधानांचे लहान बंधू झालेले आहेत. उद्या ते या देशाचे पंतप्रधान कशावरून होणार नाहीत? निश्चितपणे होतील. बांधवांनो, हा आशावाद आपण कायम ठेवला पाहिजे. म्हणून हा आनंद जो माझ्या मनामध्ये मावेनासा झाला होता, तो आनंद मी तुमच्याबरोबर शेअर करण्यासाठी या ठिकाणी लाईव्ह आलेला आहे. अनेकदा महाराष्ट्रभर फिरत असताना, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरत असताना यशवंत सेना वाढवण्यासाठी, राष्ट्रीय समाज पक्ष वाढवण्यासाठी अमोल पांढरे चालत फिरला, सायकलवरून फिरला, टू व्हीलरवरती फिरला, ST बसनं फिरला. ज्यावेळेस मी चालत फिरत होतो, सायकलवरून फिरत होतो, त्यावेळेस मी माझ्या संघटनांना, माझ्या मित्रांना, माझ्या कार्यकर्त्यांना, माझ्या समाज बांधवांना मी सांगायचो की एक दिवस माननीय महादेवरावजी जानकर साहेब या देशाचे निश्चितपणे पंतप्रधान होणार आहेत. त्यावेळेस ते लोक माझ्यावरती हसायचे, मला चिडवायचे, माझी टिंगल करायचे, म्हणायचे याच्या नेत्याला मुंबईतनं गावाकडे यायला, म्हणजे सांगलीला यायला, जतला यायला, कवठे महांकाळला, आटपाडीला, खानापूरला यायला किंवा तिकडे पलीकडे सोलापूर, लातूर, उस्मानाबाद या ठिकाणी जायला यायला पैसे नाहीयेत आणि ज्याच्याकडे एसटीनं जाण्या येण्यासाठी पैसे नाहीयेत, स्वतःचा प्रवास खर्च स्वतः करण्याची ज्याची ऐपत नाहीये, तो माणूस काय देशाचा पंतप्रधान होणार आहे? आणि अमोल पांढरे, तुम्ही त्यांच्या तिकिटासाठी 5 रुपये 10 रुपये वर्गणी मागताय आणि तुम्ही 5-5 10-10 रुपये गोळा करून त्यांना पैसे देताय आणि मग ते प्रवासाला निघतात या गावासनं त्या गावाला. आणि असा माणूस देशाचा पंतप्रधान कधी होईल? त्यावेळेस आम्ही आमच्या पद्धतीनं त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण ते हसत होते, टिंगल करत होते. त्यांचा त्यांच्या बुद्धीवरती विश्वास नव्हता. किंबहुना अमोल पांढरे काय सांगतात, अमोल पांढरे सारखे अनेक कार्यकर्ते काय सांगतात यावरती त्यांचा अजिबात विश्वास नव्हता. मात्र काल परभणीच्या सभेमध्ये या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी या सर्वांचे, या विरोधकांचे, या टीकाकारांचे डोळे उघडले आणि त्यांना दाखवून दिलं की शंकरपाळ्यांनो, तुम्ही शंकरपाळ्या म्हणून जन्माला आला आणि शंकरपाळ्या म्हणूनच मरणार. माननीय महादेवरावजी जानकर साहेब हे आता माझे लहान बंधू झालेले आहेत. या गोष्टीचा मला दांडगा आनंद आहे बांधवने, या गोष्टीचा मला दांडगा अभिमान वाटतोय. मी अनेकदा भाषणामध्ये सांगत होतो की माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांच्या आजूबाजूलाच नव्हे तर माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांच्या रथाचं सारथ्य करायला या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असेल आणि आमच्यासाठी त्याग करणारा महादेव जानकर हा तर पिवळ्या झेंड्याच्या हेलिकॉप्टरमध्ये असेल. आणि बांधवांनो, आज ते दिवस आलेले आहेत. आज मला सांगायला अभिमान वाटतो की या महाराष्ट्रामध्ये धनगर ओबीसी बहुजन समाजाचा जर सर्वात मोठा नेता कोण असेल तर त्या नेत्याचं नाव मिस्टर महादेव जानकर आहे. तुम्ही म्हणणार ते कसं काय? होय, मी म्हणतोय ते अगदी बरोबर आहे. कारण धनगर ओबीसी बहुजन समाजामधला एकमेव चेहरा महादेव जानकर यांचा असा आहे की त्यांच्या प्रचारासाठी, माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांच्या प्रचारासाठी देशाचे पंतप्रधान येतात, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री येतात आणि महाराष्ट्राचे दोन्ही उपमुख्यमंत्री पण येतात. याचा अर्थ असा आहे की ज्याच्या प्रचारासाठी देशाचे पंतप्रधान, राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री येतात, असा धनगर ओबीसी बहुजन समाजामध्ये दुसरा कोणीही नेता नाही आहे बांधवांनो. ज्या माणसानं आयुष्यभर चळवळ केलेली आहे, जो चळवळीतून मोठा झालेला आहे, ज्यानं धनगर ओबीसी बहुजनांच्या प्रश्नावरती आवाज उठवलेला आहे, असा माणूस या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये दुसरा कोणताही शोधून सापडणार नाही. आदरणीय माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांनी नांदेडमधून पहिल्यांदा लोकसभेचा अर्ज भरला. अक्षरशः हत्तीवरून त्यांनी जाऊन लोकसभेचा अर्ज भरला होता. पहिली निवडणूक ते नांदेड लोकसभा मतदारसंघातून लढले. त्यानंतर 2006ला मीच माझ्या हाताने सांगली लोकसभा मतदारसंघातून बाय इलेक्शनला म्हणजे पोटनिवडणुकीमध्ये माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांचा लोकसभेचा अर्ज भरला होता. विशेष म्हणजे 2003ला राष्ट्रीय समाज पार्टीची स्थापना झाल्यानंतरची ती पहिली लोकसभा निवडणूक होती, जी पोट निवडणूक होती आणि ती पोट निवडणूक माननीय महादेवरावजी जानकर साहेब सांगली लोकसभा मतदारसंघातून लढले होते. पहिल्यांदा नांदेडमधून लढले, दुसऱ्यांदा सांगलीतून लढले, तिसऱ्यांदा ते माढा लोकसभा मतदारसंघातून लढले, चौथ्यांदा ते बारामती लोकसभा मतदारसंघातून लढले आणि आत्ता ते परभणी लोकसभा मतदारसंघातून लढत आहेत, म्हणजे ते पाचव्यांदा लोकसभेची निवडणूक लढत आहेत. बांधवांनो, नांदेड हा एक वेगळा जिल्हा आहे, सांगली हा एक वेगळा जिल्हा आहे, सोलापूर हा एक वेगळा जिल्हा आहे, म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघ त्यामध्ये येतो. त्याच्यानंतर बारामती पुणे जिल्ह्यामध्ये येते. त्यामुळं पुणे, सोलापूर, सांगली, नांदेड अशा आणि आता परभणी अशा महाराष्ट्रातल्या 36 पैकी 5 जिल्ह्यातून माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांनी लोकसभेसाठी निवडणुकीचा अर्ज दाखल केलेला आहे. याचा अर्थ माननीय महादेवरावजी जानकर साहेब हे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचे आणि राष्ट्राचे नेते आहेत आणि राष्ट्रीय समाज पार्टीचे ते अध्यक्ष आहेत. याचा अर्थ एका राष्ट्रीय पक्षाचे ते अध्यक्ष आहेत, म्हणजेच ते राष्ट्रीय नेते आहेत, ज्यांचा स्वतःचा राष्ट्रीय पक्ष आहे. म्हणून ते कोणत्याही मतदारसंघातून निवडणुकीला उभे राहू शकतात, तो त्यांना नैतिक अधिकार आहे. त्यांना तो नैतिक अधिकार जनतेनं बहाल केलेला आहे. म्हणून माननीय महादेवरावजी जानकर साहेब हे आता परभणी लोकसभा मतदारसंघातून लढत असताना अख्खा परभणी जिल्हा त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहिला आहे. त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहिला आहे. म्हणूनच माननीय महादेवरावजी जानकर साहेब हे या निवडणुकीमध्ये विक्रमी मतांनी निवडून येणार आहेत. आणि नुसते निवडून येणार नाहीत, तर माननीय महादेवरावजी जानकर साहेब निवडून आल्यानंतर केंद्रामध्ये मंत्री होणार आहेत, लिहून ठेवा. आणि तिजोरीच्या चाव्या अर्थातच माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांच्याकडे असतील असं राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं माननीय महादेवरावजी जानकर साहेबांनी जो दावा केलेला आहे की जगामध्ये ज्या पद्धतीने जर्मनीचा विकास झालेला आहे त्याच पद्धतीने मी भारतात परभणीचा विकास करेन, म्हणजे जर्मनीला हेवा वाटेल असा मी परभणीचा विकास करेन, असा दावा सन्माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांनी केलेला आहे. त्यामुळे परभणीकरांना एक फार मोठी संधी या ठिकाणी चालून आलेली आहे. म्हणून परभणीकरांना माझी नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे की तुम्ही देखील सगळ्यांनी माननीय महादेवराव जानकर साहेब यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं आणि त्यांच्या पारड्यामध्ये भरघोस मतदान टाकावं. माननीय महादेवरावजी जानकर साहेब हे त्यागी नेतृत्व आहे. लोकांना वाटलं असेल की माननीय महादेवरावजी जानकर साहेब पुन्हा परभणीला येणार नाहीत. बांधवांनो, जे असा अपप्रचार करतात त्यांना माझं सांगणं आहे की तुम्ही हे डोक्यातून काढून टाका. माननीय महादेवरावजी जानकर साहेब हे स्वतः परभणीमध्ये घर घेऊन तिथेच ते राहतील, कारण त्यांनी तसं वचन जनतेला दिलेलं आहे. एकंदरीतच संपूर्ण परभणी जिल्ह्यासह अख्खा महाराष्ट्र जो आहे तो महादेव जानकरमय झालेला आहे आणि विरोधकांना एकच भीती, महादेव जानकर यांना लीड किती, हा नारा आता सर्वत्र आपल्याला ऐकायला मिळतोय. म्हणून जो माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांचा ऐतिहासिक विजय होणार आहे, या ऐतिहासिक विजयामध्ये तुम्ही सर्वांनी या ठिकाणी सहभागी व्हायचं आहे आणि एका ऐतिहासिक विजयाचे साक्षीदार व्हायचं आहे. बोलण्यासारखं माझ्याकडे प्रचंड आहे. मी माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांच्या असंख्य तुम्हाला आठवणी सांगू इच्छितो किंवा पण मला मिरजमध्ये मीटिंग आहे. प्रकाश अण्णा शेंडगे यांचा प्रचार जो आहे तो करण्याची जबाबदारी देखील माझ्यावरती येऊन पडलेली आहे आणि त्यामुळे मी सांगलीला निघालेलो आहे. कपडे पण घातलेले आहेत. जाता जाता मला असं वाटलं की मी जर माझा आनंद जर तुमच्यासोबत नाही शेअर केला तर मला वाटतं उद्या प्रचाराची मुदत पण संपणार आहे आणि त्यानंतर मला मग तुमच्या समोर येता येणार नाही, कारण मी प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या प्रचारामध्ये गुंतून राहील. त्यामुळे मी हा छोटासा व्हिडिओ या ठिकाणी शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जाता जाता एवढं सांगेन की जे माननीय महादेवरावजी जानकर साहेब म्हणत होते की एक आणि दोन आमदारांच्यासाठी आलो नाही, अरे एक आणि दोन खासदारांच्यासाठी आलो नाही, या महाराष्ट्राचा मुख्यमंत्रीच नव्हे तर या देशाचा पंतप्रधान देखील माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांच्या मुठीत असावा, यासाठी ही चळवळ सुरू आहे. आणि बांधवांनो, माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांचा तो दावा आज शब्दशः खरा ठरलेला आहे. अमोल पांढरे त्या दाव्याचा साक्षीदार आहे. मी देखील हेच सर्वांना सांगत होतो की माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांच्या विचारांचा पंतप्रधान होईल, माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांच्या पिवळ्या झेंड्याचा मुख्यमंत्री होईल. बांधवांनो, आज ती वेळ आलेली आहे. माननीय महादेवरावजी जानकर साहेब हे पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांचे आज लहान बंधू झालेले आहेत. उद्या ते पंतप्रधान होणार नाहीत हे कशावरून, हा माझा या ठिकाणी प्रश्न आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपण सर्वांनी ज्या ज्या लोकसभा मतदारसंघामध्ये धनगर, ओबीसी, बहुजन समाजाच्या चळवळीसाठी खस्ता खाणारे, रात्रंदिवस राबणारे जे कोणी कार्यकर्ते निवडणुकीला उभे आहेत, जे कोणी नेते निवडणुकीला उभे आहेत, त्या सर्वांना तन मन धनानं या ठिकाणी साथ द्यावी. मी तर प्रयत्न करतोयच. मी एक पत्रकार आहे, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. आता प्रकाश शेंडगे यांच्या मी प्रचारासाठी निघालो आहे म्हणून मी तुम्हाला सांगितलंच. अर्थातच मी सांगली जिल्ह्यामधल्या जत तालुक्यातला आहे आणि जत तालुक्यामध्ये कुडनूर हे माझं एक छोटंसं गाव आहे, ज्या गावचा मी सरपंच होतो. त्या गावामध्ये आजही माझं स्वतःचंच पॅनल आहे सत्तेमध्ये. त्यामुळे माझी जी काय शक्ती आहे ती सगळी शक्ती मी माननीय प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या विजयासाठी या ठिकाणी पणास लावणार आहे. त्याच पद्धतीनं तुम्ही देखील सर्वांनी या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी धनगर, ओबीसी, बहुजन समाजाचे उमेदवार उभे आहेत, जे चळवळीसाठी खस्ता खातात, चळवळीसाठी हाडाची काडं करतात, रक्ताचं पाणी करतात, जीवाचं नाव शिवा ठेवून लढतात, जे कार्यकर्ते लोखंडाचे चणे खाऊन समाज कार्य करतात, त्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी, त्या नेत्यांच्या पाठीशी तुम्ही ठामपणे उभं राहावं अशी मी तुम्हाला या ठिकाणी नम्रतेची आणि कळकळीची विनंती करतो. आणि वेळोवेळी मी तुमच्याशी संवाद साधण्यासाठी येत राहणार आहे, तुमच्या समोर येत राहणार आहे. प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या प्रचाराची संपूर्ण धुरा जी आहे ती माझ्या खांद्यावरती आहे. त्यामुळे प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या प्रचारांच्या बातम्यांच्या निमित्तानं आपली भेट होत राहणार आहे. तुर्तास या ठिकाणी मी आपले रजा घेतो. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.